काय वाटतं आज संपूर्ण एकवीस झिरो? हो.
या माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या निवडणुकीचा निकाल आज लागलेला आहे आणि परिव स्वाभिमानी परिवर्तन पॅनल एकवीस झिरो असा दणदणीत विजय या ठिकाणी मिळालेला आहे. अपेक्षेपेक्षा अतिशय चांगला विजय मिळवलेला आहे आणि विविध संघटना एकत्र येऊन जी वज्रमूठ आम्ही बांधलेली होती, सगळ्यांना एकत्र आणलं. विरोधकांचे म्हणजे सत्ताधाऱ्यांचे डायरेक्टर आम्हाला येऊन मिळाले, अनेक मत जे कार्यकर्ते होते ते आम्हाला येऊन मिळाले आणि असा महासागर या ठिकाणी जो तयार झालेला आहे, मी सर्वांचे, सर्व संघटनांचे, सगळ्यांचे ज्यांनी ज्यांनी या निवडणुकीमध्ये कष्ट घेतले, मुख्याध्यापक संघटना असेल, माध्यमिक शिक्षक संघ असेल, शिक्षक परिषद असेल, स्वाभिमानी शिक्षक संघटना असेल, मागासवर्गीय शिक्षक संघटना असेल, शिक्षकेतर संघटना असेल, विषय शिक्षक संघटना असतील, जुनी पेन्शन कोर कमिटी असेल, या सगळ्या संघटनांचे मी या संपूर्ण मंडळाच्या वतीनं, स्वाभिमानी शिक्षक शिक्षक शिक्षकेतर मंडळाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि हा ऐतिहासिक ऐतिहासिक विजय ज्यांनी ज्यांनी खरं खऱ्या अर्थाने मिळवला, हे हे ही हा विजय हा विजय आम्ही एम एस मरकड सर आणि डी जी भोसले सर यांना समर्पित करतो.
अशाच माहितीसाठी Marathi Print YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.